आज आपण एक नाही तर दोन प्रकारामध्ये उपवासाचे हे वर्षभर टिकणारे पळी पापड बनवतोय, ज्याची टेस्ट अगदी वेगळी आहे, बनवायला अगदी सोपे, खायला अगदी मस्त असे हे कसे बनवायचे ते बघूया. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. इथं आपण 1 किलोचे पापड बनवतो आहे दोन प्रकारामध्ये. तर अर्धा किलो इथं मी साबुदाणा हा हलकासा भाजून घेते. हलकासाच भाजायचा आहे. या साबुदाण्याला भाजल्यामुळे एक छान फ्लेवर येतो, त्याचबरोबर साबुदाणा हा छान टंब फुलतो, त्यासाठी इथं भाजून घेतो आहे. इथं हा भाजून झाल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेते आणि गार झाल्यानंतरच आपल्याला यात पाणी टाकायचं आहे. एकदा मी याला पाण्याने धुवून घेतलेला आहे हलकासा आणि मग साबुदाणा बुडेल इतका आपल्याला पाणी टाकून हा रात्रभर भिजत ठेवायचा आहे. दोघं पापडांसाठी मी इथं अर्धा अर्धा किलो साबुदाणे वापरते आहे.
तर दुसऱ्या दिवशी बघूया आपण.
इथं हा साबुदाणा छान टंब फुगलेला आहे आणि अगदी मोकळा मोकळा बनवून तयार झालेला आहे. परफेक्ट इथं भिजून तयार झालेला आहे. तर गॅसवर एक मोठं पातेलं ठेवायचं आहे आणि त्यात साधारण 3 जग मी इथं पाणी टाकून घेते आहे. साबुदाण्याच्या तिप्पट आपल्याला इथं पाणी टाकायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतरच आपल्याला यात साबुदाणे हे टाकून घ्यायचे. आता साबुदाणे शिजले आहेत हे कसं कळेल हे मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर इथं आता हे कंटिन्यू मीडियम फ्लेमवर आपल्याला साबुदाणे पाण्यामध्ये व्यवस्थित हलवत राहायचं आहे, कारण की साबुदाणा हा चिकट असल्यामुळे तो तळाशी लवकर चिकटतो, त्याच्यामुळे कंटिन्यू हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने इथं दुधासारखं पांढरं दिसायला लागलेलं आहे हे, आणि साबुदाणेही हलकेसे पाण्यावर तरंगायला सुरुवात झालेली आहे. पण अजून आपल्याला साधारण अर्धा ते पाऊण तास हे मीडियम फ्लेमवर व्यवस्थित शिजून घ्यायचे आहेत. तर यात मी मीठ टाकून घेते चवीनुसार. इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, मीठ हे प्रमाणापेक्षा थोडं कमी टाकायचं आहे. याचं कारण म्हणजे जेव्हा पापड आपण सुकायला किंवा वाळवायला ठेवतो तेव्हा सुकल्यानंतर ह्या पापडांची थोडी टेस्ट खारट तयार होते. तर त्यासाठी आपण इथं मिठाचं प्रमाण हे थोडं कमी वापरायचं आहे. थोड्या वेळाने तुम्ही बघू शकतात इथं छान हे काचेसारखं चमकायला सुरुवात झालेली आहे. आता मी तुम्हाला सांगते की परफेक्ट बॅटर कसं तयार झालेलं आहे. तर इथं साबुदाणा हा अगदी ट्रान्सपरंट झालेला दिसतोय आणि त्यातलं जे पाणी आहे ते अगदी काचेसारखं चमकायला सुरुवात झालेली. थोडंसं घट्ट झाल्यानंतर, चिकट झाल्यानंतर इथं आपला हा परफेक्ट शिजलाय असं समजावं. आता टेरेसवर आल्यानंतर इथं मी प्लास्टिक शीट हे टाकून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे एक गोल चमच्याने मी हे पळी पापड टाकून घेते आहे. सासूबाई अगदी मग्न होऊन हे पळी पापड एकसारखे बनवत आहेत. बघू शकता तुम्ही, अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने हे पळी पापड 100हून जास्त बनवून तयार होतात. आपले हे सर्व पळी पापड वाळत घातलेले आहेत संध्याकाळपर्यंत. तुम्ही बघू शकता संध्याकाळी हे पापड छान वाळलेले आहेत आणि एक पापड काढून दाखवते मी तुम्हाला. अगदी इझिली निघालेला आहे आणि अगदी काचेसारखा हा पळी पापड दिसतोय. तर चला आता यांना तळून बघूया. साधारण 2 ते 3 दिवस आपल्याला हे पळी पापड उन्हात वाळून घ्यायचे, म्हणजे वर्षभर हे कुरकुरीत राहतील. अरे वा, किती छान हा चौपट आपला पळी पापड फुललेला आहे तेलामध्ये. जितका सुंदर पांढरा शुभ्र हा पळी पापड दिसतोय तितकाच सुंदर टेस्टलाही लागतो. तोंडात टाकताच विरघळणारा हा पळी पापड आहे. तर चला एक मी तुम्हाला इथं पापड तोडून दाखवते. अगदी क्रंची आणि ऑइल फ्री हा आपला पळी पापड अगदी सोप्या पद्धतीने बनवून तयार झालेला आहे. बघू शकतात अजिबात हातांवर तेल हे दिसत नाहीये. अगदी ऑइल फ्री हा पळी पापड बनवून तयार झालेला आहे.
तर लगेच साबुदाणा बटाटा पळी पापड बनवायला सुरुवात करूया. तर इथं अर्धा किलो हे साबुदाणे भिजत ठेवलेले आहेत. ते भिजून झाल्यानंतर बघू शकतात मस्त टंब फुगलेले आहेत. अगदी मऊसूत असे हे साबुदाणे भिजून तयार आहेत. तर लगेच एका मोठ्या पातेल्यात 2 जग पाणी टाकून घेते आहे आणि पाणी गरम झालं का लगेच यात आपल्याला हे साबुदाणे टाकून घ्यायचे आहेत. पहिले पळी पापड बनवताना जी प्रोसेस सांगितलेली आहे तीच प्रोसेस इथं वापरलेली आहे, पण थोडीशी वेगळी आहे. तर कंटिन्यू आपल्याला हे साबुदाणे हलवत राहायचे आहेत, म्हणजे हे तळाशी चिकटणार नाही. तर इथं आपल्याला साबुदाणे हे पूर्ण शिजून घ्यायचे आहेत. यात मी आता चवीनुसार मीठ टाकते आहे, पण रेग्युलर मिठापेक्षा कमी मीठ टाकायचं आहे. का आता इथं हे साबुदाणे शिजतात तोपर्यंत आपण 1 चमचा जिरा पावडर बनवून घेऊया. जाडसर जिरा पावडर बनवायची आहे. अशा प्रकारे खूप जास्त बारीक बनवली तर पळी पापडचा रंग हा डार्क होतो. त्याचबरोबर अर्धा किलो साबुदाण्याला मी इथं अर्धा किलो बटाट्यांचा किस करून घेते आहे. बटाट्यांचं साल काढून घेतल्यानंतर अशा प्रकारे लांबट आपल्याला हे बटाट्याचा किस काढून घ्यायचा आहे. तर इथं मी दोघंही बटाट्यांचा हा किस काढून घेते. आता हा आपल्याला किस अजिबात धुवायचा नाहीये, असाच ठेवायचा आहे. आणि इकडे बघा आपले साबुदाणे सुद्धा शिजायला सुरुवात झालेली आहे. यात एक छान ग्लेस आलेला आहे. आता इथं हे साबुदाणे अर्धवट शिजल्यानंतर यात मी 1 चमचा चिली फ्लेक्स टाकून घेते आहे.
इथं तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्ट टाकली तरीसुद्धा चालेल. आता हे मिक्स करून झाल्यानंतर यात लगेच आपल्याला बटाट्याचा किस हा टाकून घ्यायचा आहे. मी पुन्हा सांगते, इथं बटाट्याचा किस हा धुवायचा नाही आहे. किसल्यानंतर आपल्याला जसाच्या तसा हा बटाट्याचा किस यात टाकायचा आहे. आता बटाटा आणि साबुदाणा हा मस्त घट्ट आणि ट्रान्सपरंट होतो तोपर्यंत शिजून घ्यायचा आहे. शिजल्यानंतर याचा हलकासा रंग बदलतो, खूप सुंदर रंग येतो. बघू शकतात इथं हा बटाटा आणि साबुदाणा छान शिजल्यानंतर यात मी आता जिरा पावडर टाकून घेते आहे आणि गॅस बंद करून आता आपण टेरेसवर हे पळी पापड टाकायला सुरुवात करूया. तर इथं सासूबाईंची सुरुवातसुद्धा झालेली आहे. इथं प्लास्टिक शीट टाकून यावर बारीक तेल लावून घेतल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे गोल चमच्याच्या साहाय्याने इथं हे छान गोल गरगरीत असे पळी पापड टाकता आहेत. अगदी इझी प्रोसेस आहे या पळी पापडची आणि बनवायलाही अगदी सोपे असे हे पळी पापड वर्षभरासाठी तुम्ही एकचदा बनवून ठेवा आणि वर्षभर उपवासाच्या वेळेस किंवा इतर वेळेस तुम्ही हे खाऊ शकतात. तर बघा मस्त असे हे पळी पापड आपले बनता आहेत. तर इथं सर्व पळी पापड आपले हे टाकून झाल्यानंतर यांना संध्याकाळपर्यंत आपल्याला उन्हात छान वाळून घ्यायचे आहेत. संध्याकाळपर्यंत बघू शकतात हे छान वाळून तयार झालेले आहेत. यांची साईजसुद्धा छोटी झालेली आहे आणि अगदी काचेसारखे दिसत आहेत. तर मी आता हे सर्व पळी पापड एका परातीत काढून घेते. तरीसुद्धा आपल्याला हे पापड 2 ते 3 दिवस उन्हात छान वाळून घ्यायचे आहेत, म्हणजे वर्षभर हे व्यवस्थित राहतात. तर बघा अगदी काचेसारखा हा पळी पापड दिसतोय. 2 ते 3 दिवसानंतर हा पळी पापड व्यवस्थित तयार झालेला आहे. तर लगेच तळायला सुरुवात करूया. तेलात पळी पापड टाकताच बघा कसा दुप्पट तिप्पटने हा फुललेला आहे आणि अतिशय सुंदर दिसतो आहे. या पळी पापडची टेस्ट प्लेन पळी पापडपेक्षा खूप सुंदर लागते. तर इथं मी हे पापड तळून घेतल्यानंतर बघू शकतात यात बटाट्याचा किस, चिली फ्लेक्स, जिरं अगदी व्यवस्थित दिसत आहे आणि अगदी ऑइल फ्री असे हे दोघंही आपले पळी पापड बनवून तयार झालेले आहेत. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा.